नमस्कार. Shree Sai Pratishthan Pune या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. आज गणतंत्र दिनानिमित्ताने संविधान ही माझी कविता डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून सादर करीत आहे. गुलामगिरीच्या तोडल्या बेड्या, भारत माते स्वतंत्र करुनी, शिस्तीचे नियमाचे करण्या राज्य, धर्मनिरपेक्ष लोकशाहीचा दिला मंत्र, देशोदेशीचे अभ्यासुनी संविधान, स्वातंत्र्य समता बंधुतेचा घेतला पाठ, वाढवली प्रतिष्ठा व्यक्तीची, विचार अभिव्यक्तीचा घातला घाट, सार्वभौम समाजवादाचा केला स्वीकार, भारतीय गणराज्याची उभारली गुढी, नागरिकांना दिली संधीची समानता, शिवली व्यक्तित्व प्रतिष्ठेची गोधडी, शिवली व्यक्ती <clears throat> व्यक्तीच्या प्रतिष्ठेची गोधडी, सर्व धर्म वर्ण पालनाचे स्वातंत्र्य, ठेवली राष्ट्राची अबाधित एकात्मता, मातृभाषांना राजभाषेचा दिला अधिकार, स्त्री पुरुषांमध्ये नांदते समानता, आज गर्वाने सांगतो भारतीय, सर्वात मोठे गणराज्य नांदते भारतात, सुख मैत्री शांतीचे बनूनी दूत, करू संविधानाचे पालन युगानुयुगे युगानुयुगे. धन्यवाद.